हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem Sanskriti vlog. तर मी गावाकडे आली, तुम्हाला दिसत असेल, गावी आली मी, काल आले होते. आणि गावी यायचं महत्त्वाचं कारण असं होतं की काही काम होतं आणि माझ्या आईकडे एक छोटासा प्रोग्राम होता, त्याच्यामुळं मी आले होते. पुढे मी सांगेनच. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये असेच राहा. सकाळचे 6:45 झालेत आणि मी आईच्या शेतात आलेली आहे आईकडं, कारण आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आईच्या इथं, त्यामुळे मी सकाळी सकाळी लवकर आली आहे. काल रात्री आले होते, मग घरी होते, तिकडनं आज मी सकाळी लवकर काम आवरलं घरातलं आणि आज इथं कार्यक्रम आहे त्याच्यामुळं लवकर आले. अजून लवकर यायला पाहिजे होतं खरं तर, पण झालं आता. इथं चाललं यांची पाण्याची व्यवस्था करायची. काल टँकर आणून ठेवलेलं इथं आणि त्या टँकरद्वारे त्या टाकीत पाणी टाकायचं चाललं आहे यांचं. आज पाणी भरपूर लागणार आहे. शेतामध्ये सगळं आता पूर्ण काळं रान आहे, रिकामं. हे सगळे रिटर्न गिफ्टचे पॅकेट आहेत जे काल यांनी पसारा आणून लावलेला आहे आणि सध्या इथं खूप पसारा पसारा आहे शेडमध्ये. हां, आवरायचं काम चालू आहे. ही मेन माणूस आहे आवरणार, जे रात्रीपासून या शेडमध्ये होतं, झोपलेलं होतं, थांबलेलं होतं. आणि हे दुसरं मेन माणूस आहे जे हाताखाली खटाटोप करत असतं.
नाही मामी झालं चालू.
हां, हे बघा, खूप मोठं काम केलं यांनी.
आता हलतंय ते.
नाही, मध्ये मध्ये ठेवून ते नाजूक आहे ना, ते कडकडून ठेवलं तर ते कडक नाही.
लांब लांब झालं म्हणताय का?
नाही होतंय बरोबर, कडकडाला.
पाण्याची वजन हलू नये परत.
पाण्या डबल किती माती तर आहे खाली.
पाण्याच्या वजाने डबल खाली.
हा, पाणी ओतलं तर ती अशीच खाली घुसणार.
हं.
म्हणलं बादली खालच्या खाली बसावी म्हणून चढ केलं का राहू दे.
विटा तर नवीन आहे त्या.
हम्म.
हा, टाकी दोन नाही घेतली, धुतली की आताच आताच ओतली दोन.
घेतली की.
एक बादली.
धुतली आणि <laughs> लोळवली काय मग?
कर चालू, मग कर चालू. हा, ए थांब, त्याला रुमाल जोडायचं.
पाणी जात आहे का त्यातनं?
ए हा
थोडस राहतंय.
होय का?
हा, त्याला असं तुकडा पडला.
तुटतंय ते, सडलंय ते,
अहो नाही, पायपाला कडकड नाही.
प्लास्टिक लागेल रे.
आज भेटतोय चुलीवरचा चहा, मस्त एकदम चुलीवरचा चहा. आणि इकडं शिजतंय पुरण, इकडे तर डाळ शिजतीये, इथं पीठ मळलेले आईने. आणि आता नैवेद्य करायचं आहे, पोळ्या करायच्या आहेत. इथं आमचा अथर्व झोपलाय आणि इथं हे दोघं तिघं जण यांचं काहीतरी काम करतायत, म्हणजे टँकरमधलं पाणी टाकीत टाकतायत. ज्याला चहा घ्यायचा त्याने बाहेर या, चहा कुणाला प्यायचा आहे?
सवळ आहे का नाही बाळा? हे म्हातारे रोज उन्हात काम करते आणि हिला कसं काय व्हिटॅमिन डी कमी आहे?
रोज उन्हात आहे, कसं हिला कमी आहे, काय खरं नाही.
बघा.
जे काम नाही करत, म्हणजे जे उन्हातच नाही आहे, त्याला ऊनच माहित नाही, त्याचं ठीक आहे बाबा.
होय, मी निवडायला बी अवतार घेतलाय.
पुढचा पुढचा.
टोपून. शेवट शेवट तर आई लाडूची कळी राहिली होती की नाही, तर का नाही मी त्यांना म्हणलं सगळ्या बाया हे बसल्या त्या, ए बाया म्हणलं हे बघ मी तुमच्यासाठी सोडून जाते, उगं भांडणं करू नका, सगळ्या आपल्या घास घास घेऊन बांधा तेवढं राहिलेलं लाडू.
तुम्ही घ्या बाई, मी नाही घेत. भांडणं नाही करीत म्हणते त्या. मी नाही भांडणं करीत. उठून दिदी बी तसंच केलं.
दीदी
दिदीने दिदी बी गेल्या उठून.
मी तर सगळ्याच्या आधी उठले होते.
ती म्हणते हाय का बघितलं का, आम्हालाच भांडणं करू नको म्हणते त्याच्यावर.
तिकडे
कुठं काय आंघोळ केली तशी इथे येऊन बसली.
माझी इकडे लागली ती माग आंघोळ करता करता गेली कुठं आता बघ.
वा वा, माझ्याकडे पाकिट आहे मस्त, त्याचं काय नाही.
काय केलं परीनला लावू का?
मला
छोटस.
हा लावायचं ना.
हा, आंघोळ नाही का केली?
आंघोळ नाही केली तुम्ही?
आंघोळ करून आली मी.
परीच्या आंघोळीमुळे तर मला लेट झाला, तर मी मागं आले.
आणि गॅसला पण लावा आतल्यावर.
लावलं की गॅसला आधी लावून आले आत.
हा ह्या सूर्याला व्हावा. जय सूर्यनारायणा.
वा वा का
आज जरा कमी तळप
ह्या वर्षी सूर्यनारायणाचा हे आहे, सूर्यनारायणाला पाणी अर्घ्य देणं खूप महत्वाचं आहे सगळ्यांनी.
वर्ष आहे.
सूर्यबळ मिळेल नाही तर सूर्यबळ कमजोर आहे ह्या वर्षात.
ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्कर
उत्तर तोंड करून बसलो.
जल द्यायचंय जल.
नवे नमः, ओम पवित्र सूर्य नारायण नमः,
अर्घ्य म्हणतात, अर्घ्य त्याला.
तिथं असं वळलंय का?
ओम खगाय नमः, ओम हिरण्य गर्भाय नमः,
तिकडं तोंड आहे पण तिकडं वळलंय.
भास्कराय नमा, दिनकराय नमा.
हा ओम भास्कराय नमः.
तुळशी होते, आता एक बी नाही.
झाली बाय 12 नाव माझी.
लय होते दार गच भरून होते.
परत उठते ते काय परमनंट थोडी.
तुळशी ना असं म्हणायचं वहिनी, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सूर्याय नमः, ओम अगं बाई
टिपका वाचला आणि बाजून झाली ती.
बाद झालं लय ना.
टुपुक.
सकाळी सगळा पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे केलेला होता आणि मग सर्व जे गावदेव आहेत त्यांना दिलेला होता, म्हणजे त्यांना नैवेद्य दाखवून दीपक आणि मयुरा गेले होते दाखवायला, ते दाखवून आलेत. आणि मी आणि मनीषा इथं चपात्या करतोय, कारण आमच्यासोबत जे सगळेजण लहान मुलं वगैरे आहेत त्यांना पण जेवायला चपात्या होतील. आणि भाजी केली, आतमध्ये गॅसवर भाजी टाकली आणि मी आणि मनीषा बाहेर इथं स्वयंपाक करतोय, चपात्या लाटतोय. आणि त्यातच इथं मंडपाचं सुद्धा काम चालू आहे. मंडप टाकायला आता मंडपवाले आले आहेत आणि त्यांचं मंडप टाकायचं काम चालू आहे.
तर ते मंडप टाकतायत, म्हटलं बरं झालं थोडंसं ऊन कमी लागतंय. आणि ह्या अशा पद्धतीने मंडप टाकलेला आहे दारामध्ये. काय होतं, ऊन खूप आहे, तर सकाळी 8 वाजल्यापासून मी बाहेर चुलीवर स्वयंपाक करते, इतकं ऊन लागत होतं. आणि आता थोडंसं बरं वाटतंय का आता मंडप टाकलाय त्याच्यामुळे थोडीशी सावली झाली. पण स्वयंपाक तर करावाच लागणार होता सगळ्यांसाठी, त्याच्यामुळे मग मी आणि मनीषा दोघीजण स्वयंपाक करतोय.
त्याला मम्मी दिसली आता.
तर स्वयंपाक वगैरे करून झाला आणि त्यानंतर मग हे ना हार ओवण्यासाठी फुलं आणले होते, मग हार बनवायचे होते. एक दोन फुलं, एक दोन हार मनीषाने बनवले होते आणि म्हटलं चला मी पण एखाद दुसरा हार <laughs> ओवून घेते, बनवून घेते. आणि तिथं लागणार होते, त्यांनी सांगितलेले होते हार बनवून ठेवा, काहीतरी 5-6 हार बनवायचे होते, फुलं वगैरे आणली होती. आणि इकडं माझं हार ओवायचं काम चाललं होतं आणि इकडं मग हे जे केटरिंगवाले होते त्यांना सांगितलेलं होतं, तर त्यांनी बरोबर त्यांच्या वेळेवर आले होते. आणि इथं त्यांनी जी शेगडी आणली होती त्यांनी आपला स्वयंपाक जो करायचा आहे तो चालू केला. आधी हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवलेला आहे तिथं. आणि ह्या ज्या महिला आहेत यांनी आपलं काम सुरू केले, का तर यांना स्वयंपाक करायचा होता पूर्ण. तर यांच्या हाताखाली दीपक आहे द्यायला, त्यांना काय पाहिजे ते प्रेम आहे, काय पाहिजे ते देतोय. त्यांना कुठं कांदे पाहिजे, कुठं शेंगदाण्याचं कूट पाहिजे किंवा आणखी काही गोष्टी पाहिजे तर ते इथं पुरवतायत. आणि इथं चालू आहे आता स्वयंपाक करायचा. दुपारचा बरोबर ते वेळेवर आलेले होते. यांना दालचा राईस करायला सांगितलेला आहे. दालचा राईस, चपाती, वांग्याची भाजी, आणखी जे करायला सांगितलेलं आहे ते होतं मठ्ठा, तो होता मठ्ठा, तो मेन आहे मठ्ठा. तर या सगळ्या गोष्टी यांना इथं बनवायला सांगितलेल्या आहेत आणि ते बनवत आहेत.
मी आता चालली घरी, माझ्या सासरच्या घरी, आणि घरी जाऊन चेंज वगैरे करून येणार आहे, कपडे वगैरे चेंज करून येणार आहे. आणि नंतर मग तिथून पुढे संध्याकाळी होणार आहे. संध्याकाळचा जो जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे मेन, तो संध्याकाळी होणार आहे, कारण स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे आता. आणि आता मी चालली घरी तयार होण्यासाठी. थोड्या वेळाने मी येईन, एक तासाभराने घरी येईन. तर आत्ता वाजलेत 5, तर 6 वाजेपर्यंत मी माघारी येईन. आणि मनीषा पण गेलेली आहे तयार व्हायलाच अर्चनाकडं. अर्चना वगैरे ते आलेले नाही आहेत अजून, ते सगळेजण येतील गाडीत, त्यांना आणायला गेलेले आहेत. आणि मग सगळा स्वयंपाक वगैरे सगळं तयार आहे आणि आता इथून पुढे पाहुणे वगैरे सगळे यायला सुरुवात होईल. तर चला आता भेटते थोड्या वेळाने. इथे सगळे आलेले आहेत आता कार्यक्रमासाठी, सगळेजण जमलेले आहेत. त्या आमच्या वहिनीबाई.
तर वेळ आहे संध्याकाळची. इथे बघा मनीषाच्या सासूबाई, माझ्या सासूबाई, माझ्या मधल्या बहिणीच्या सासूबाई सगळेजण आले आहेत, माझ्या मावशी वगैरे सगळेजण आले आहेत. आणि आता इथं परडी भरायची, परडी पूजायचा कार्यक्रम होणार आहे. आणि माझ्या सासूबाई आतमध्ये परडीमध्ये जो नैवेद्य घातला जाणार आहे पुरणपोळीचा, तो सगळा काढतायत की जेणेकरून ज्या परड्या आहेत त्या पूजल्या जातील आणि सगळा नैवेद्य वगैरे व्यवस्थित दिला जाईल.
या नाव ठेव जरा कानकेन.
हा, घे ग.
गाठ बांधाय बी ना.
मग कसं तर
फुले केले झुबे केले लवली माझे कान बंधू हिंडले राजस्थान महेश मेहतर मिळाले रत्नाची खान.
आले का?
छान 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 छान.
बाईक द्यायचा का?
झालं नाव.
तांब्या घेतला का पाण्यात?
हा,
माझी लास्ट लास्ट माझी लास्ट माझी
श्रवण शांत
पुढे जाऊ नका, मागं राहा.
दर्शनाला आंधळ्या पांगळाला आंबा प्रसन्न हो श्रवणा.
आणि इथं आता सगळ्यांना जेवायला बसवलंय. जी पहिली पंगत आहे तर ही सगळी ज्यांच्याकडे परडी आहे त्यांना बसवलेलं आहे, त्यांना नैवेद्य पण दिलेला आहे, परडीमध्ये नैवेद्य पण घातलेला आहे आणि त्यांना जेवायला पण बसवले. तर पहिल्यांदा परडीमध्ये जे नैवेद्य घालतात तर त्यासोबत जो साडी आहे, ब्लाऊज पीस आहे हे घातलं जातं आणि बांगड्या वगैरे आहेत हे सगळे सगळ्या गोष्टी घातल्या जातात. कोणी हळदी कुंकू लावतंय, कोणी बांगड्या घालतंय, कोणी ब्लाऊज पीस घालतंय, कोणी साडी घालतंय. सगळ्याजणी इथं परडीमध्ये परडीची पूजा वगैरे व्यवस्थित करून घेत आहे, हळदी कुंकू लावून ज्या काही गोष्टी इथं परडीमध्ये ठेवायच्या आहेत त्या करून घेत आहेत, ठेवून घेत आहेत. तर मी सुद्धा इथं ज्या तुळजापूरून बांगड्या आणल्या जातात त्या मी इथं ठेवून घेते. आणि आमच्या इथं अशी पद्धत आहे, तुळजापूरून बांगड्या आणल्याच जातात आणि त्या घातल्या जातात आणि त्या परडीमध्ये ठेवल्या पण जातात.
हे सरक रे बाबा, फोटो येत नाही मग.
तर आता इथं जेवायला सगळ्यांना वाढलेलं आहे. जे जे सगळे पाहुणे मंडळी आले होते त्यांना पण इथं जेवायला वाढलेलं आहे. आणि कुमारिका पूजन होतं आणि कुमारिकांना सुद्धा जेवायला घातलं जातं. तर त्यांची वेगळी पंगत इथं बसवलेली आहे. जेवढ्या कुमारिका आहेत त्यांना वेगळं बसवलेलं आहे आणि बाकीच्या जे पाहुणे मंडळी त्यांना सुद्धा बसवलेलं आहे. आणि जे वाढपे आहेत ना, जे वाढत आहेत ते सगळे माझी मुलं आहेत, बहिणीची मुलं आहेत, मधल्या बहिणीची, लहान बहिणीची, आमचे सगळे ते <laughs> घरातलीच मुलं आहेत, ते जेवायला वाढतायत. माझे हसबंड आहेत, मधले लहान भाऊजी आहेत, हे सगळेजण जेवायला वाढतात. इथं विघ्नेश बघा कोणाला काही पाहिजे का हे सगळे विचारतोय मुलींना आणि सगळ्यांना व्यवस्थित जेवायला घालतायत. तर जेवायची वेळ झालेली आहे त्याच्यामुळं. आणि पहिली जी पंगत होती ज्या परडीवाल्या बायका होत्या त्यांना आधी जेवायला घातलं आणि त्यानंतर मग सगळ्यांना जेवायला वाढले.
हा आमचा लाडू वाढणारा, हा आमचा श्रवण लाडू वाढतोय.
इथं आमचा छोटा बघा वाढपी.
यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे. माझे भैलारच्या देवा खंडोबा जागरणाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे. जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे. दुर्गाच्या देवा खंडोबा जागरणाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे. जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे, जागरणाला यावे महाराजा रंगनाला यावे. गोंधळाला यावे, गोंधळाला.
असे मोठे तीर्थंकर झाले बाबा, पण राहिलेली जागरण गोंधळ कुठे होत होती?
झाली बाबा. होते ती बाबा या भोळ्या भक्ताच्या दारात.
भोळे भक्तांच्या पूजा अंगणामध्ये मांडली बाबा.
हा.
खंडोबाची आणि अंबाबाईची घटस्थापना केली.
केली.
प्रथम नाव कोणाचं घ्यायला पाहिजे म्हणलं बाबा?
घ्या म्हणले ते शांत बसलेल्या माणसाचं.
लय पटांगणात निवांत बसली होती.
हा.
म्हणून कुठलाही कार्यक्रम सुरुवात करताना गण गवळण झाल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला सुरुवात नसते.
हा. हा. बरोबर आहे.
म्हणून गण कसा झाला पाहिजे?
हा. कसा?
म्हणतात की जागरण गोंधळमध्ये थोडा वेळ तेल घातल्यानंतर मगच जे नवरा नवरी असतात त्यांना जेवता येतं, तोपर्यंत नाही. आणि माझ्या भावाचं ऑलरेडी लग्न होऊन बरेच वर्ष झालेत, पण त्यांचं जागरण गोंधळ राहिलेलं होतं. तर तो सकाळपासून त्या दोघांनी काही खाल्लेलं नव्हतं. मग थोडा वेळ त्यांनी तेल घातलं आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना जेवायला पाठवलं. आणि त्यांच्या ठिकाणी पाहुण्यांनी जर तेल घातलं तर चालतं असं आमच्याकडे म्हणतात, अशी आमच्याकडे पद्धत आहे. तर मी आणि माझे हसबंड आम्ही दोघंजण बसलो होतो तेल घालायला आणि त्या दोघांना आम्ही जेवायला पाठवलं. माझी आई पण सकाळपासून उपाशी होती, तिने पण ते उपवास करायला सांगितलेला होता. तर माझी आई आणि भाऊ भाऊजे हे तिघंजण जेवायला बसले होते आणि मी आणि माझे हसबंड इथं तेल घालत बसलोय. आणि मग असं ठरवलं होतं की थोड्या थोड्या वेळांनी ज्याला जमेल त्यांनी थोडा वेळ तेल घालूयात आणि मग त्यांना <laughs> शेवटी त्या जोडीला आपण इथं बसूयात. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे, तुमच्याकडे काय माहिती कशी आहे नक्की सांगा मला कमेंट करून. आता इथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम झालेला आहे आणि हे जे आहे हे चालू जे तुम्ही बघताय ह्याला लंगर तोडणं म्हणतात आणि आमच्याकडे याला लंगर तोडणं म्हणतात आणि काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी करत नाहीत, पण आमच्याकडे करतात. तर हे जे एक दिंड असतं त्या दिंडावरती बसवले जातात, जे दोन पाहुणे असतात त्यांना बसवलं जातं आणि ही जी चेन आहे, जी साखळी आहे, लोखंडी आहे आणि त्याला ओढलं जातं. तर हे बघा तुम्ही कशा पद्धतीने ओढतात आणि कशा पद्धतीने ते तुटून निघतं आणि ती तुटून निघलेला जो तुकडा असतो त्याला थोडे दिवस देवघरात ठेवायला सांगतात आणि त्याची पूजा करायला सांगतात.
अनुभव
तर ही अशी प्रथा आहे. तर याच्यावरती दोन पाहुणे बसवलेले आहेत.
दिसतंय, मी सगळीकडे करते.
एका साईडला माझे लहान भाऊजी आहेत, लहान बहिणीचे मिस्टर आहेत आणि दुसऱ्या साईडला माझे मामा आहेत. तर हे दोघं एका त्या दिंडावरती बसवलेले आहेत आणि ॲक्च्युली ते दिंड नाहीये, पूर्वी ते दिंड मिळायचं आणि आता हे सिमेंटचं एक
येते हे असं केलं तर येतंय सगळं.
अरे नजर लाविला सत्वाचा, अरे गजर
असा एक तुकडा आहे सिमेंटचा, तर त्याच्यावरती त्या दोघांना बसवलेले आहे आणि ती जी चेन आहे ती ओढली जाते.
नजर लाविला सत्वाचा, अरे गजर तुझ्या नामाचा, अरे गजर तुझ्या नामाचा, अरे गजर तुझ्या नामाचा, अरे नगर लाविला सत्वाचा, नंगर ग कडा कडा तोडावा नंगर ग, माझ्या देवाचा पिवळा दरबार ग, माझ्या देवाचा पिवळा
कडा तोडावा नगर ग, कडा कडा तोडावा नगर ग, माझ्या देवाचा पिवळा दरबार ग, माझ्या रायाचा पिवळा दरबार ग, कडा कडा तोडावा नगर ग, कडा कडा तोडावा नगर ग.
बोला शिवा मला.
हा दोतर पिसाना पांढरा एक जाका नगर.
पाहुणे रावळे तयार असतील राहणार बाहेर.
आणि इथं आता सगळ्यांनी जे पाहुणे रावळे आहेत, ज्यांनी आयर आणले ते एकमेकांना इथं आयर करून घेत आहेत. आणि आयर केल्यानंतर जे राहतं ते आहे आरती. सर्वात शेवटी आरती होणार आहे. आता सर्वात शेवटी जी आहे ती आरती आणि सर्वजण इथं आरती करतायत. पण आरतीच्या दरम्यानच इतकी हवा चालू झाली आहे आणि पावसाचं एकदम असं वातावरण तयार झालंय की असं वाटतं की किती मोठा पाऊस येईल. तर त्यामुळे जी आरती आहे ती खूप लवकर करायचा प्रयत्न चालू आहे. आणि आरती झाल्यानंतर ज्या काही विधी असतात नंतरच्या त्या सुद्धा इथं करून घेत आहेत. आपण ह्या विधी चालू असतानाच खूप मोठा पाऊस आला. सगळ्यांना मग आतमध्ये शेडमध्ये बसावं लागलं आणि तोपर्यंत लाईट पण गेलेली होती. तर शेडमध्ये सगळ्या अंधारात दाटीवाटीने इतक्या सगळ्या लोकांना बसावं लागलं, दुसरा पर्यायच नव्हता कारण बाहेर पाऊस चालू होता. तर ही अशी वेगळीच मजा झाली. सगळा कार्यक्रम चांगला पार पडला, पण शेवटी अशी मजा झाली. आता काय करणार, पावसाने गोंधळ घातला. पण असू दे, काही हरकत नाही. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि चॅनल जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आता मला लागली आहे झोप.